उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पुणे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे शिवाजीनगर येथील पोलीस मुख्यालयात आयोजित तरंग उत्सवाला भेट दिली. हा उत्सव खऱ्या अर्थानं मैत्रीचा उत्सव म्हणून पोलीस आणि नागरिकांमध्ये विश्वासाचे नाते निर्माण करणारा असल्यानं नागरिकांनी उत्सवात आवर्जून सहभाग घ्यावा, असं आवाहन पाटील यांनी यावेळी केलं. मंत्री पाटील यांनी उत्सवातील विविध दालनांना भेट दिली आणि दहशतवाद विरोधी पथकाचे प्रात्यक्षिक पाहिले. ते म्हणाले, या उत्सवाच्या माध्यमातून स्थानिक कला संस्कृतीला प्रोत्साहन मिळण्यासोबत पोलीस दलाविषयी माहिती देखील मिळते. पोलीस हा आपला खऱ्या अर्थानं मित्र आहे ही भावना दृढ होऊन परस्पर सहकार्याला चालना मिळते. यातूनच नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक असलेले विश्वासाचे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. नागरिकांनी आवर्जून या उत्सवात सहभागी होत सुट्टीच्या दिवसाचा आनंद घ्यावा आणि पोलीस दलाविषयी जाणून घ्यावे, असे आवाहन त्यांनी केले. मंत्री पाटील यांनी दामिनी दलाविषयीच्या दालनाला भेट देऊन माहिती घेतली. या पथकाची कामगिरी मोलाची असून अशी पथकं वाढवण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. दुसऱ्या महायुद्धातील विविध शस्त्राविषयी देखील त्यांनी जाणून घेतलं. पोलीस दलातील विविध शाखा, घटक यांची परिपूर्ण माहिती उत्सवात देण्यात आली आहे. तरंग दोन हजार तेवीस कार्यक्रम चोवीस डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुला राहणार आहे. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण हे पोलीस घटकांचे प्रदर्शन असून त्यामध्ये पोलीस दलातील विविध शाखा व त्या शाखांमधील चालणारे कामकाज याविषयी ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगण्यात येत आहे. नवीन पिढी, लहान बालकं यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी म्हणून विज्ञान प्रदर्शन, मुलांसाठी खेळ प्रकार, व्हिडिओच्या माध्यमातून लहान बालकांसाठी गुड टच बॅड टच यासारखे प्रबोधनपर प्रदर्शन किड्स झोनचे माध्यमातून प्रदर्शित करण्यात आले आहे. विविध मनोरंजनाचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. खाद्यसंस्कृतीचेही स्टॉल प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत. भारतातील विविध कलाकुसर, खादी, दागदागिने, देशी पदार्थ, कपड्यांसह विविध वस्तू प्रदर्शनात आहेत.